तारीख तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस. महाराष्ट्राच्या राजकारणातील ती एक धक्कादायक सकाळ होती, ज्याने संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलं. जेव्हा मुंबई अजूनही गाढ झोपेत होती, तेव्हा अचानक राजभवनाचे दरवाजे उघडले. कुणालाही काहीच कल्पना नव्हती. कोणतीही मोठी घोषणा किंवा चर्चा न होता देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांच्या शेजारी उभ्या असलेल्या एका कणखर नेत्याने उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि या अनपेक्षित घडामोडीने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. तो नेता दुसरा कोणी नसून अजित अनंतराव पवार होते,
मी अजित अनंतराव पवार, मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन.
ज्यांच्याबद्दल म्हटलं जायचं की ते शरद पवारांची सावली आहेत. त्या सावलीने स्वतःचा सूर्य शोधण्यासाठी एक मोठं पाऊल उचललं होतं. हा केवळ शपथविधी नव्हता, तर ते एका युद्धाचे बिगुल होते. एका पुतण्याने आपल्या राजकीय गुरुला आणि काकांना दिलेले ते एक खुले आव्हान होते. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. ज्या बारामतीने अजित पवारांना घडवलं, ज्या बारामतीने त्यांना दादा ही ओळख दिली, त्याच बारामतीच्या मातीने अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांना आपल्या कुशीत घेतलं. एक विमान अपघात आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील एका वादळी प्रकरणाचा शेवट झाला. आजच्या या विशेष डॉक्युमेंटरीमध्ये आपण अजित पवारांच्या जन्मापासून त्यांच्या राजकीय संघर्षापर्यंत आणि त्यांच्या त्या शेवटच्या प्रवासापर्यंतचा संपूर्ण इतिहास सविस्तरपणे जाणून घेऊ. नमस्कार मंडळी, मी आहे हरीश माळी आणि तुम्ही बघत आहात Saptam Marathi. सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा दिवस अजित पवारांसाठी अत्यंत धावपळीचा होता. मुंबईत कॅबिनेट बैठकांचे सत्र सुरू होते. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या होत्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस जानेवारीला त्यांना बारामतीला जायचं होतं, कारण तिथे जिल्हा परिषद निवडणुकांचे बिगुल वाजलं होतं. सत्तेवर आपली पकड मजबूत करण्यासाठी त्यांना या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या होत्या. सकाळी लवकर उठण्याच्या आपल्या सवयीनुसार अजित पवार विमानतळावर पोहोचले. Learjet forty five X R हे विमान त्यांना घेऊन बारामतीकडे झेपावलं. विमानात त्यांच्यासोबत त्यांचे अंगरक्षक विदीप जाधव आणि क्रू मेंबर्स होते. विमानाचे सारथ्य कॅप्टन सुमित कपूर करत होते, ज्यांच्याकडे सोळा हजार तासाहून अधिक उड्डाणाचा अनुभव होता. हे त्यांच्या विमानाचे तपशील आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. सकाळी आठ वाजून अठरा मिनिटांनी विमानाने बारामती एटीसीशी संपर्क साधला. बारामतीमध्ये त्यावेळी प्रचंड धुके होते. पायलटने पहिल्यांदा लँडिंगचा प्रयत्न केला, पण धावपट्टी दिसत नसल्याने त्याने विमान पुन्हा वर घेतलं. आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी पायलटने पुन्हा रेडिओवरून संदेश दिला, धावपट्टी आता दिसत आहे. एटीसीने धावपट्टी अकरा वर उतरण्याची परवानगी दिली. मात्र पुढील साठ सेकंदात सर्व काही संपलं. आठ वाजून चौवेचाळीस मिनिटांनी धावपट्टीच्या टोकावर एक मोठा स्फोट झाला आणि आगीचा गोळा आकाशात झेपावला. या दुर्घटनेत अजित पवारांसह विमानातील सर्व लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
अजित पवारांची गोष्ट समजून घेण्यासाठी आपल्याला दोन पिढ्या मागं जावं लागेल. त्यांची आजी शारदाबाई पवार, ज्यांना सर्वजण आदराने बाई म्हणायचे, त्या या कुटुंबाचा खरा आधारस्तंभ होत्या. त्या स्वतः शिकलेल्या होत्या आणि बारामतीमध्ये शेतकरी मजुरांच्या हक्कासाठी लढत असत. शारदाबाई आणि गोविंदराव पवार यांना एकूण अकरा मुले होती. या अकरा जणांमध्ये सर्वात तेजस्वी ठरले ते म्हणजे शरद पवार. अजित पवारांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील देवलाली प्रवरा येथे झाला. त्यांचे वडील अनंतराव पवार हे शरद पवारांचे मोठे बंधू होते. अनंतरावांना राजकारणात विशेष रस नव्हता. ते चित्रपटसृष्टीशी संबंधित होते आणि प्रसिद्ध निर्माते व्ही. शांताराम यांच्या राजकमल स्टुडिओमध्ये काम करत असत. लहानपणीच वडिलांचे छत्र हरपल्यामुळे अजित पवारांना त्यांच्या काकांनी म्हणजे शरद पवारांनी आधार दिला. बारामतीच्या मातीत खेळताना आणि शेतीची कामे करताना अजित पवारांनी आयुष्याचे पहिले धडे गिरवले. जुन्या जाणत्या लोकांच्या मते तरुणपणात अजित पवार चक्क टेम्पो चालवून भाजीपाला मार्केटमध्ये घेऊन जात असत. ही मेहनत आणि जिद्द त्यांच्या रक्तामध्येच होती. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये अजित पवारांनी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदापासून आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ते पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष झाले आणि पुढील सोळा वर्षे त्यांनी या बँकेवर आपली पकड कायम ठेवली. त्यांच्यातील संघटन कौशल्य पाहून शरद पवारांनी त्यांना एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. मात्र केंद्रात शरद पवारांना संरक्षण मंत्री म्हणून जावं लागलं. तेव्हा अजित पवारांनी केवळ सहा महिन्यात आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला आणि ती जागा काकांसाठी रिकामी केली. तिथूनच त्यांचा महाराष्ट्राच्या विधानसभेचा प्रवास सुरू झाला. बारामती विधानसभेवर त्यांनी अशी पकड मिळवली की सलग सात वेळा त्यांना कुणीही पराभूत करू शकलं नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले होते. भाजपला एकशे पाच, शिवसेनेला छप्पन, राष्ट्रवादीला चोपन्न आणि काँग्रेसला चौवेचाळीस जागा मिळाल्या होत्या. पण मुख्यमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेना यांच्यात फूट पडले. महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू झाली. दुसरीकडे शरद पवार यांनी शिवसेना आणि काँग्रेसला एकत्र आणून महाविकास आघाडी स्थापन करण्याची तयारी पूर्ण केली. बावीस नोव्हेंबरच्या रात्री उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असतील अशी घोषणाही झाली होती. पण त्याच रात्री पडद्यामागे एक वेगळाच खेळ सुरू होता. अजित पवार अस्वस्थ होते. त्यांना वाटत होतं की त्यांना निर्णय प्रक्रियेतून बाजूला केलं जात आहे. रात्री बारा वाजता जेव्हा संपूर्ण मुंबई झोपली होती तेव्हा राजभवनात हालचाली वाढल्या. सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी राष्ट्रपती राजवट उठवण्यात आली आणि सकाळी आठ वाजता फडणवीस आणि पवार यांनी शपथ घेतली. त्यानंतरचे बहात्तर तास महाराष्ट्राने कधीही न पाहिलेले राजकीय नाट्य अनुभवलं. शरद पवारांनी आपले संकटमोचक कामाला लावले. अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांना परत आणण्याची जबाबदारी त्या काळी शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे आणि मिलिंद नार्वेकर यांच्यावर सोपवण्यात आली. संजय बनसोडे यांच्यासारख्या आमदारांना हॉटेलमधून पकडून शरद पवारांसमोर हजर करण्यात आलं. अखेर अजित पवार एकटे पडले आणि त्यांना राजीनामा देऊन पुन्हा आपल्या काकांकडे परतावं लागलं.
अजित पवारांच्या राजकारणाबद्दल कोणाचेही काहीही मत असले तरी त्यांच्या प्रशासकीय कौशल्याबद्दल सर्वांनाच आदर होता. त्यांना महाराष्ट्राचे कामगार मंत्री म्हटलं जायचं, कारण ते शब्दाचे पक्के होते. सकाळी सहा वाजता कामाला सुरुवात करणे हा त्यांचा दिनक्रम होता. पुण्याचे पालकमंत्री असताना त्यांनी धरणांचे नियोजन, रस्त्यांचे जाळे आणि विशेषतः पिंपरी चिंचवडच्या विकासात मोठी भूमिका बजावली. अजित पवारांची प्रशासकीय शैली साधी पण प्रभावी होती. वेळेचे पालन हा त्यांच्या स्वभावाचा महत्त्वाचा भाग होता. बैठक सात वाजता असेल तर ते काही मिनिटे आधीच उपस्थित असत. फक्त कागदोपत्री काम करण्यापेक्षा ते प्रत्यक्ष जागेवर जाऊन कामाची पाहणी करत आणि दर्जा तपासत. काही त्रुटी आढळल्यास अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगत, कारण कामात हलगर्जीपणा त्यांना मान्य नव्हता. शिस्त आणि वेग यांना ते खूप महत्त्व देत. म्हणूनच दादाचा वादा म्हटलं की काम पूर्ण होणार असा लोकांचा ठाम विश्वास होता. कोरोना काळात जेव्हा संपूर्ण जग ठप्प होते, तेव्हा अजित पवार दर शुक्रवारी पुण्यात आढावा बैठक घेत असत. त्यांच्या कडक शिस्तीमुळे प्रशासनाने त्या काळात वेगाने काम केलं. दोन हजार एकोणीसच्या बंडाने जी ठिणगी पडली होती, त्याचा भडका दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी उडाला. यावेळी अजित पवारांनी केवळ शपथ घेतली नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरच आपला दावा ठोकला. चाळीस आमदारांच्या जोरावर त्यांनी खऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतृत्व आपल्याकडे घेतले. निवडणूक आयोगानेही त्यांच्या बाजूने निकाल दिला आणि पक्षाचे नाव व घड्याळ चिन्ह त्यांना मिळाले. ही फूट केवळ राजकीय नव्हती, तर ती पवार कुटुंबात पडलेली एक मोठी दरी होती. एका बाजूला त्र्याऐंशी वर्षांचे शरद पवार साहेब आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे राजकीय वारसदार मानले जाणारे अजित पवार. महाराष्ट्रातील मतदारांसमोर मोठा पेच होता की कोणाचं ऐकायचं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवारांसमोर मोठं आव्हान होतं. लोकसभा निवडणुकीत त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला होता. पण अजित पवारांनी हार मानली नाही. त्यांनी अर्थमंत्री म्हणून एक मास्टर स्ट्रोक खेळला आणि तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
या योजनेसाठी त्यांनी अर्थसंकल्पात पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली. दोन हजार चौदाच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने स्पष्ट विजय मिळवला. भाजपने एकशे बत्तीस जागा जिंकत सुमारे अठ्ठावीस पॉईंट पाच टक्के मतांची नोंद केली आणि सर्वात मोठा पक्ष ठरला. शिवसेना एकनाथ शिंदे गट यांनी सत्तावन्न जागा मिळवत अंदाजे सोळा पॉईंट चार टक्के मते मिळवली, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी एक्केचाळीस जागांसह सुमारे बारा पॉईंट आठ टक्के मतांचा वाटा घेतला. दुसरीकडे महाविकास आघाडीला एकूण पन्नास जागांवर समाधान मानावं लागलं. या निकालांमुळे राज्यातील सत्तेची समीकरणे महायुतीच्या बाजूने ठामपणे झुकल्याचं स्पष्ट झालं. या निकालांनी सिद्ध केलं की अजित पवारांच्या लाडकी बहीण योजनेने महिला मतदारांना महायुतीकडे खेचून आणलं. अजित पवार स्वतः बारामतीमधून विक्रमी मतांनी निवडून आले आणि सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक, विवेक पार पाडीन.
अजित पवारांनी महाराष्ट्राचे एकूण बारा वेळा अर्थसंकल्प सादर केले आहे, जो एक विक्रम आहे. अर्थमंत्री म्हणून त्यांचे कार्य आर्थिक वाढ आणि सामाजिक सुरक्षा यांच्यातील समतोल राखण्यावर भर देणारे होते. प्रत्येक कथेला तीन बाजू असतात, तुमची, माझी आणि एक सत्य. अजित पवारांच्या राजकीय आयुष्याकडे पाहिलं तर एक गोष्ट तंतोतंत लागू होते. पहिले सत्य शरद पवारांच्या दृष्टीने असं की पुतण्याला सर्व काही दिलं, पण त्याने घाई केली, वारसा जपण्याऐवजी तो तोडण्याचा प्रयत्न केला. दुसरे सत्य देवेंद्र फडणवीसांचं, अजित पवार हे एक व्यावहारिक नेते आहे, महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी ते कोणाशीही जुळवून घेऊ शकतात. आणि तिसरं सत्य म्हणजे अजित पवारांचं, वर्षानुवर्ष सावलीत राहून काम केल्यानंतर आपली प्रगती खुंटली आहे असे वाटल्यावर स्वतःचे वेगळे अस्तित्व निर्माण करण्यासाठी केलेला तो एक प्रामाणिक संघर्ष होता. अजित पवारांनी अनेक वेळा मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न पाहिलं होतं, पण नियतीने त्यांना महाराष्ट्राचे कायमस्वरूपी उपमुख्यमंत्री म्हणून इतिहास जमा केलं. सकाळी लवकर उठून कामाला लागणारा हा दादा आज आपल्यात नाही. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकारणातील एका युगाचा अंत झाला आहे. त्यांच्याबद्दल कोणी म्हणते की ते रागीट होते, कोणी म्हणते ते स्पष्ट वक्ते होते, पण एक गोष्ट मात्र नक्की, महाराष्ट्राच्या विकासाच्या फाईल्सवर त्यांच्या स्वाक्षरीची आणि बारामतीच्या रस्त्यांवर त्यांच्या पावलांच्या खुणा कायम राहतील. अजित अनंतराव पवार एक असा प्रवास जो शून्यातून सुरू झाला, सत्तेच्या शिखरावर पोहोचला आणि बारामतीच्या मातीत कायमचा हरवला.